नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. कोल्हापूरमधील शिरोळ तालुक्यात पुराच्या पाण्याने कोट्यवधीचे नुकसान. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला अखेर मंजुरी. शक्तीपीठ महामार्ग होणार नाही, अजित पवार. कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहनपर अनुदानासाठी आधार केवायसीचं सहकार विभागाकडून आवाहन. सततच्या पावसामुळे खानदेशमध्ये कांदा लागवड रेखाटली. दादा म्हणाले, कांदा निर्यात बंदीचा निर्णय चुकला, पण तुम्ही भाजपसोबत गेला तोच निर्णय चुकला. रोहित पवारांची बार्शीत टोलेबाजी. पंतप्रधान म्हणाले, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो, पण त्यांच्या आत्महत्या दुप्पट झाल्या. शरद पवारांचा सरकारवर हल्लाबोल. मराठवाड्यात सोयाबीनवर पुन्हा पिवळा मोजाक रोगाचा प्रादुर्भाव, उत्पादन घट होण्याची शक्यता. आतापर्यंत राज्यात झाला एकशे तेवीस टक्के पाऊस. नागपूर विभागात सर्वाधिक, नाशिकमध्ये सर्वात कमी. केळीला चोवीसशे रुपये क्विंटलचा विक्रमी दर. कोणी कितीही काही म्हणालं तरी राज्यातील महिलांना पंधराशे रुपये मिळणारच, आदिती तटकरे. म्हैस दुधासही अनुदान द्या, गोकुळ अध्यक्षांची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मागणी. कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अनुदान. ई पीक पेरा नोंदणी असणारे सर्व शेतकरी लाभार्थी, कृषी मंत्री धनंजय मुंडे. जायकवाडीसाठी गोदावरीतून बावीस तर प्रवरातून सोडले चार टीएमसी पाणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.